नवीन क्रिएशनची संधी, वाढेल कर्माची व्याप्ती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात मीन राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. येणाऱ्या काळात गुरुदेवांचा प्रवास हा थोडा वेगळा असणार आहे आणि म्हणूनच त्यांचं हे परिवर्तन महत्त्वपूर्ण असणार आहे. गुरुदेव 14 मे 2025 रोजी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करतील. त्यानंतर 18 ऑक्टोबर रोजी गुरुदेव कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील आणि पुन्हा 5 डिसेंबर रोजी वक्री होऊन मिथुन राशीत जातील. असा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील ते आपण राशीनुसार समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर ज्योतिषशास्त्रानुसार 14 मे 2025 रोजी एक मोठी घटना घडणार आहे. ती म्हणजे गुरुग्रहाचं राशी परिवर्तन होय, जे अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. गुरुग्रह हा आपल्या पत्रिकेतील सर्वात शुभ ग्रह म्हणून ओळखला जातो. त्याचे प्रभाव हे थेट असतात. मानवी जीवनावर खूप मोठा प्रभाव पडत असतो, म्हणून त्या प्रभावाचा आपण दरवर्षी राशीनुसार अभ्यास करीत असतो. यावर्षी देखील करणार आहोत. यावर्षी गुरुचं गोचर हे थोडं वेगळं असणार आहे, त्यामुळे थोडं अधिक सखोलतेने आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागणार आहे. गुरु म्हणजे जीव होय. मानवी आयुष्य जेथून सुरू होतं तो बिंदू म्हणजे गुरु होय. आईच्या गर्भात सर्वप्रथम जीवाचं आगमन होतं, त्यानंतर जीवनिर्मिती होते. त्यामुळे या गोष्टीला विशेष महत्त्व आहे. गुरु हा जन्माचा, शिक्षणाचा, अर्थार्जनाचा अशा सर्व महत्त्वपूर्ण गोष्टी म्हणजे संपूर्ण आयुष्याचं कारकत्व गुरुकडे आहे. निसर्ग कुंडलीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपलं भाग्यस्थान, धर्मस्थान हे गुरुच्या अखत्यारीत येतं. तसंच व्ययस्थान देखील गुरुच्या अखत्यारीत येतं. धर्मस्थानाचं आपलं विशेष महत्त्व आहे. धर्मस्थानात येणाऱ्या तीनही राशी किंवा धर्मत्रिकोणात येणाऱ्या तीनही राशी मेष, सिंह, धनु या देवग्रहाच्या राशी येतात. म्हणजे मंगळ, रवी आणि गुरु यांच्या त्या राशी आहेत. त्यामुळे पत्रिकेतील धर्मत्रिकोण अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. अशा धर्मत्रिकोणाचा अंतिम बिंदू हा गुरु आहे. धर्माच्या दृष्टीने गुरुचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यानंतर गुरुची जी दुसरी रास येते ती जलतत्वात येते. जलतत्वात येणाऱ्या तीनही राशी म्हणजे कर्क, वृश्चिक, मीन या देखील देवग्रहांच्याच राशी आहेत. या तीन राशीतील अंतिम रास म्हणजे मीन रास होय, जी गुरुदेवांची रास आहे आणि म्हणून तिचं महत्त्व अधिक ठरतं.
असा हा गुरु सुखस्थानात मातृस्थानात उच्चीचा होतो. तुमच्या पत्रिकेत गुरु जिथे बसलेला आहे मग तो कुठेही असू शकतो. तुम्ही तुमची पत्रिका बघा आणि सांगा तुमच्या पत्रिकेत गुरु कोणत्या राशीत आणि कोणत्या स्थानात बसलेला आहे. त्या राशीपासून चौथ्या स्थानाचं सुख तो कायम वाढवत असतो. गोचर हा विषय वेगळा झाला. तुमच्या मूळ पत्रिकेत तो जिथे बसलेला असेल तेथून चतुर्थ स्थानाचं सुख तो तुम्हाला कायमस्वरूपी वाढवून देत असतो. कारण गुरु हा निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात म्हणजे कर्क राशीत उच्चीचा होतो. मागील काळात गुरुग्रहाचं गोचर वृषभ राशीतून म्हणजे अर्थतत्वाच्या राशीतून सुरू होतं आणि आता ते वायुतत्वाच्या मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. काम त्रिकोण देखील पूर्ण करणार आहे. काम त्रिकोण म्हणजे मानवी आयुष्यात सर्व कर्तव्य पूर्ण करीत असताना योग्य परिश्रम करून, योग्य धावपळ करून, योग्य मार्गाने अर्थार्जन करून कुटुंबाची निर्वाह करणं म्हणजे काम त्रिकोण होय. जवळपास 12 वर्षांनी गुरुग्रह या राशीत येणार आहे. त्यामुळे भौतिक साधनाची विपुलता निर्माण होणं, भौतिक गोष्टीचं आकर्षण वाढणं, त्या दृष्टीने अधिक विचार सुरू होणं हा विषय मानवी स्वभावात इथे रुजू होतो. किंबहुना प्रत्येक गोष्ट मला पाहिजेपासून मलाच पाहिजेपर्यंत जाण्याची दिशा देखील इथे निर्माण होते. मिथुन राशीत आगमन करणारे गुरुदेव सर्वच राशीवर प्रभाव करणार आहेत. ते राशीनुसार सविस्तरपणे आपण समजून घेणार आहोत. ते समजून घेत असताना याच काळात राहूची गुरुवर पडणारी दृष्टी याचा देखील अभ्यास आपल्याला करावा लागेल. गुरु परिवर्तनानंतर गुरुची असणारी अतिचार गती ही अत्यंत क्वचित घडणारी घटना आहे. म्हणजे इतिहासात डोकावून पाहिलं असता खूप कमी वेळा अशी घटना घडली आहे. जेव्हा जेव्हा ही घटना घडली तेव्हा तेव्हा ती नकारात्मक प्रभाव देऊन गेली. ग्रह जेव्हा वक्री असतो तेव्हा त्याचा वेग कमी असतो आणि अतिचार गतीमध्ये वेग खूप जास्त असतो. त्यामुळे अतिचार गतीचे आपोआप दोन प्रभाव मिळतात. एकतर मनुष्य ध्येयापर्यंत खूप लवकर पोहोचतो आणि दुसरी बाब म्हणजे अपघात होण्याची भीती असते. ही बाब अजून सोपी करून सांगायची झाल्यास गुरुग्रह 30 अंशाचं मार्गक्रमण करायला साधारणपणे 12 महिने घेतो. मात्र या काळात म्हणजे जेव्हा गुरु मिथुन राशीत जाईल तेव्हा तो 30 अंशाचं अंतर केवळ 5 महिन्यात पूर्ण करणार आहे. 100 किलोमीटर एका तासाला चालणारी गाडी जर 260 किलोमीटर एका तासाने चालायला लागली तर होणारे प्रभाव हे सारख्या पद्धतीने होतील असं आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे गुरुग्रह आपलं सर्व काही योग्य पद्धतीने देऊ शकतील याची शाश्वती नाही.
अर्थात शांतता आणि संयमात कमी येईल. माणसात स्वार्थी प्रवृत्ती वाढेल आणि खूप वेळा विश्वासघात होण्याची शक्यता वाढतील. नीतिभंग केला जाईल. अजून एक अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे घाईघाईत निर्णय घेतले जातील. मग घाईघाईत जेव्हा निर्णय घेतले जातात तेव्हा निर्णय क्षमतेत गती येते, विकासात देखील गती येते. त्यामुळे अनपेक्षितपणे मोठा फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे झालं तरी भाग्यात वृद्धी देखील होते. आयुष्यात खूप मोठे बदल होतील. अर्थात येथे तुमची वैयक्तिक पत्रिका देखील कार्य करेल. वैयक्तिक पत्रिकेनुसार घटनेत बदल होत जातील. आणि आता आपण गुरु परिवर्तनाचे मेष राशीवर होणारे परिणाम समजून घेऊया. गुरु की कृपा से हमें जीवन के सभी संकटों से मुक्ति मिलती है. गुरु नानकजी यांचे हे अत्यंत प्रसिद्ध वाक्य आहे. मीन रास ही गुरुदेवांची जलतत्वाची मोक्ष त्रिकोणात येणारी रास आहे. गुरुदेव आता राशी परिवर्तन करून तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहे. गुरुदेव तुमच्यासाठी नेहमीच विशेष महत्त्वपूर्ण ठरतात, कारण ते तुमचे राशी स्वामी आणि कर्मेश आहेत. प्रत्येक राशीसाठी राशी स्वामीचा प्रवास हा अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. त्यात मीन ही अत्यंत संवेदनशील रास मानली जाते. मागील काही दिवसापासून तुम्ही सातत्याने विविध प्रकारच्या संघर्षाचा सामना केला आहे, ज्यामुळे तुमच्या स्वभावात मोठा बदल घडून आला आहे आणि आता तुमचे राशी स्वामी गुरुदेव चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहे. साहजिकच त्याचा मोठा प्रभाव तुमच्यावर पडणार आहे. तुमची राशी आणि कर्मस्थान अशा दोन स्थानांचं स्वामित्व गुरुदेवांकडे आहे. तसंच चतुर्थ स्थानात येणारे गुरुदेव चतुर्थ स्थान, अष्टम स्थान, दशम स्थान आणि व्ययस्थान सक्रिय करणार आहे. त्यामुळे गुरुदेवांचं हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी विशेष महत्त्वाचं राहणार आहे. चतुर्थ स्थानात येणारे गुरुदेव घरातील सुखशांती वृद्धिंगत करणं, वास्तुसुख, वाहनसुख निर्माण करणं यासारखे शुभ प्रभाव देऊ शकतात. सोबतच आईच्या आरोग्याचे काळजी घेण्याचं मार्गदर्शन देखील देतात. अशा काळात तुम्हाला शिक्षणात थोडा अधिक अभ्यास करावा लागतो, कारण चतुर्थ स्थान हे पंचमाचं व्ययस्थान असल्यामुळे या स्थानातील गुरुदेव तुम्हाला शिक्षणासाठी अधिक परिश्रम करायला लावतात. गुरुदेवांचं सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही प्रभाव आहे, ते आपण बघणारच आहोत, परंतु प्रत्येकाच्या मूळ पत्रिकेनुसार त्यात फरक पडतो. तुमच्या मूळ पत्रिकेत गुरुदेव कोणत्या राशीत आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, कारण इथे आपण राशीनुसार प्रभाव सांगतो आणि मूळ पत्रिकेचा प्रभाव आपण लाईव्ह कार्यक्रमात सांगणार आहोत.
त्यानुसार तुमच्या मूळ पत्रिकेत गुरुदेव कोणत्या राशीत कोणत्या स्थानात विराजमान आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. त्यानुसार लाईव्ह कार्यक्रमात आम्ही तुम्हाला तुमच्यावर होणारे प्रभाव अचूकपणे सांगू शकू. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी महत्त्वाची ठरते, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं. त्यानुसार चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. पत्रिकेतील अष्टम स्थान हे अडथळे, अडचणी आणि संघर्ष या गोष्टी दाखवतं. अशा स्थानावर जेव्हा गुरुदेवांची दृष्टी पडते तेव्हा त्या स्थानातील नकारात्मकता ते घालवत असतात. अर्थात अष्टम स्थानाची नकारात्मकता म्हणजे अडथळे, अडचणी कमी होतील, शुभता वाढेल, प्रश्न सोडवण्याची संधी तुमच्यासाठी निर्माण होईल, सासूरवाडीसोबत नातं समृद्ध होईल, कौटुंबिक प्रॉपर्टीचे काही प्रश्न प्रलंबित असतील तर ते मार्गी लागण्याची शक्यता निर्माण होते. थोडक्यात या गुरुदेवांच्या दृष्टीचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर पडेल. त्यामुळे कर्म समृद्ध होणं, कर्मांना योग्य दिशा प्राप्त होणं. विशेष बाब म्हणजे तिथे गुरुदेवांची स्वतःची धनुरास येते. त्यामुळे या काळात तुमचे कर्म अधिक समृद्ध होतील. कर्म करीत असताना वाटचालीची दिशा अधिक स्पष्ट होईल, कारण सप्तम दृष्टीने गुरुदेव जेव्हा एखाद्या स्थानाकडे पाहतात तेव्हा त्या स्थानाचा शांतपणे, संयमितपणे विकास कसा घडवून आणायचा हा विषय तिथे येतो. नवीन क्रिएटिव्हिटी हा विषय तिथे येतो. नवीन क्रिएशन, नवीन डेव्हलपमेंट असे सर्व विषय गुरुच्या अखत्यारीत असल्यामुळे तुमचं दशम स्थान हे प्रगल्भ होईल. पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान असतं. नोकरी व्यवसायातील यश या स्थानावरून पाहिलं जातं. म्हणजे षष्ठ स्थानावरून नोकरी आणि सप्तम स्थानावरून व्यवसाय आणि दशम स्थानातून नोकरी व व्यवसाय यातून मिळणारं सुख आणि यश बघितल्या जातात. आणि म्हणून पत्रिकेतील कर्मस्थान हे अधिक प्रभावी ठरतं. हे कर्मस्थान गुरुदेव अधिक प्रबळ करणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडेल. विशेष बाब म्हणजे 17 मे रोजी तुमच्या व्ययस्थानात राहू ग्रहाचं आगमन होईल. गुरुदेव हे प्रश्नाची नकारात्मकता कमी करत असतात. त्यानुसार व्ययस्थानात येणाऱ्या राहूची नकारात्मकता कमी करणं हे कार्य गुरुदेव करतील. अर्थात हे सर्व तुमच्यावर देखील अवलंबून असेल. त्यामुळे या काळात तुम्ही गुरुदेवांना अधिक प्रबळ करावं, जेणेकरून राहूची नकारात्मकता कमी होईल.
कारण गुरुदेव प्रश्न सोडवतात, भावाला अधिक समृद्ध करत असतात, तुमची इच्छा असल्यास मार्ग काढण्याची संधी तुम्हाला निर्माण करून देत असतात. व्ययस्थानावर पडणारी गुरुदेवांची दृष्टी तुमचे काही खर्च वाढवतील, अनेक प्रवास वाढवतील. त्या प्रवासातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल. तुम्ही दीर्घ प्रवास कराल किंवा घरापासून, जन्मस्थानापासून लांब जाण्याचे योग आहे. तुमचा व्यवसाय जर हॉस्पिटल संबंधित असेल, फार्मसी सेक्टरमध्ये तुम्ही कार्यरत असाल तर धनलाभाच्या संधी तुमच्यासाठी वाढतील. यशाच्या संधी वाढणार आहे. या काळाचा लाभ घ्यावा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक छोटे छोटे आणि साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही सहज करू शकतं. त्यासाठी विशेष काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी त्याचा परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय पूर्ण श्रद्धेने करायला हवे. त्यानुसार उपायांच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेवांच्या या अतिचार गतीत आपण काही उपाय नक्कीच करू शकतो. आणि त्यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा देव स्वतः संकटात येतात तेव्हा ते भगवान महादेवांकडे जातात. त्यानुसार या काळात सर्वांनी शिव आराधना करावी. दुसरी बाब म्हणजे गायत्री मंत्राचा जाप करून गुरुबल वाढवावं. दररोज किमान 11 वेळा गायत्री मंत्राचा जाप करावा. याशिवाय राशीनुसार काही दान करू शकतो. त्यात मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही विद्यार्थ्यांना किंवा गरजवंतांना पिवळी खिचडी खाऊ घालायला हवी. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने गुरुदेवाचं राशी परिवर्तन समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्राच्या नवीन विषयासह आपण पुन्हा भेटणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.